Hello, good evening friends. आपलं डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एका परीक्षेविषयी माहिती. D M D M E R ह्या परीक्षे संदर्भात थोडं सोशल मीडियामध्ये अफवा पसरवण्यात येणं येत आहेत. ही परीक्षा रद्द झाली असे सांगण्यात येत आहे, पण या परीक्षेविषयी अशा अफवावरती विश्वास ठेवू नका. ही प- रद्द झालेली नाही, अजून ऑथेंटिक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाही. तसेच आपल्या डबल OOAcademy Pune येथे अंगणवाडी पर्यवेक्षिका, सुपरवायझर यांच्यासाठी अ, नवीन बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. या बॅ बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक आपल्याला मोफत उपलब्ध असणार आहे. तसेच आपण लेक्चर अनलिमिटेड अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर या बॅचची वर्षभरची फी दोन हजार पाचशे रुपये. तसेच आपण जर या दोन दिवसामध्ये बॅच जॉईन करणार असाल तर फक्त पंधराशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. तर आपण लवकरात लवकर अकॅडमीच्या ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावरती संपर्क साधून ॲडमिशन घेऊ शकता. Okay, thank you.